भाजपाचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकरांनी लावला निलंगा म्हणजे आज मतदारसंघात कॉर्नर बैठकीचा धडाका. मतभेद बाजूला ठेवा, देशहितासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागा, पक्ष कामाला प्रथम स्थान देऊन सक्रिय व्हा. निलंगा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी आपसातले मतभेद बाजूला सारून सक्रिय होऊन कामाला लागावे, देशहितासाठी मोदीला मतदान करावे, असे भाजपा युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी देवणी येथील झालेल्या बैठकीत उपस्थित कार्यकर्त्यांना आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर भाजपा देवणी तालुकाध्यक्ष काशीनाथ गरीबे, वैजनाथ अष्टुरे, मनोहर पटणे, अटल धनुरे, प्रशांत पाटीला जवळगेकर, संजय दोरवे, विधानसभा प्रभारी दगडू सोळुंके, शिवसेनेचे सुधीर पाटील, कुमोद लोभे, शेषराव ममाळे, दत्ता मोहोळकर, तम्मा माडीबोणे आदी प्रमुख उपस्थित होते. ही लोकसभा निवडणूक सर्व भारतीयांची आहे. आपल्या देशाचे नाव जगात मोठे करण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केले आहे. गेल्या 10 वर्षात एकही अतिरेकी हल्ला देशात झाला नाही. जगातले अतिरेकी संघटन मोदींमुळेच संपले आहे. आपल्या देशातील महिला, पुरुष, तरुण, तरुणी, लहान मुले यांचे संरक्षण फक्त भाजपा आणि नरेंद्र मोदीच करू शकतात. यामुळेच आपल्याला मोदीला मतदान करायचे आहे, असे आवाहन भाजपा युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी उपस्थित बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना देवणी येथील शिवलिंग मठ येथे झालेल्या बैठकीत केले आहे.